संध्याकाळच्या वेळेला झटपट होणारी अशी रेसिपी मी तुमच्याबरोबर घेऊन आलेली आहे. खूप वेळा असं वाटतं की संध्याकाळच्या वेळेला स्वयंपाक हा झटपट व्हावा, तर आज आपण बघत आहोत मसाला खिचडीची रेसिपी. झटपट होते आणि अप्रतिम चवीची अशी ही खिचडीची रेसिपी आहे. तर चला सुरुवात करूया. या रेसिपीसाठी मी घेतलेला आहे 1 वाटी तांदूळ. तांदूळ घेताना तुम्ही घरातले रेग्युलर तांदूळ घेऊ शकतात. इथे मी वाडा कोलम घेतलेला आहे आणि 1 वाटी सालासकट मुगाची डाळ घेतलेली आहे. प्रमाण 1 वाटीला 1 वाटी डाळ असं आहे. 3 ते 4 वेळा स्वच्छ धुवायचं आहे आणि कमीत कमी अर्धा तास भरपूर पाण्यामध्ये आपल्याला भिजत घालायची आहे. असं केल्याने तांदूळ छान फुलतो आणि डाळ ही पटकन शिजते. आता आपल्याला डाळ शिजवण्यासाठी, खिचडी शिजवण्यासाठी पाणी किती हवं आहे? ज्या वाटीने तांदूळ घेतले होते एका वाटीला 4 वाटी हे प्रमाण आहे. म्हणजे 1 वाटी तांदळासाठी 4 वाटी पाणी आणि 1 वाटी डाळीसाठी परत 4 वाटी पाणी. त्याच्यामुळे मी मोजून इथे एका कपमध्ये घेतलेलं आहे आणि त्या कपाचं 4 हे प्रमाण घेतलेलं आहे. सोप्या भाषेमध्ये जितका तांदूळ असेल त्याच्या 4 पट पाणी आणि जितकी डाळ असेल त्याच्या 4 पट पाणी हे आपलं प्रमाण आहे. हे जे पाणी आहे हे चांगलं आपल्याला उकळून घ्यायचं आहे. आता इथे कुकरमध्ये 2 टेबलस्पून तूप घेतले, त्याच्यामध्ये 1 टीस्पून जिरं घातलेलं आहे, पाव चमचा हिंग घातलेला आहे आणि जे डाळ आपण भिजून ठेवली होती थोडंसं चवीला मी इथे हळदसुद्धा घातलेली आहे. तांदूळ आणि डाळीतलं पाणी काढून टाकायचं आहे आणि ही तांदूळ आणि डाळ थोडेसे 5 मिनटं आपल्याला परतून घ्यायचे आहेत. उकळत ठेवलेलं पाणी यामध्ये घालायचं आहे आणि कुकरला 3 ते 4 शिट्ट्या काढायच्या आहेत. माझा कुकर मोठा आहे त्याच्यामुळे 3 ते 4 शिट्ट्यामध्ये खूप मस्त खिचडी शिजते. तुमचा कुकर जर खूप जास्त लहान असेल ना तर शिट्ट्या थोड्या जास्त काढा. चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे. या ठिकाणी मिठाचं प्रमाण थोडं कमी ठेवलेलं आहे, कारण जेव्हा आपण वरतून फोडणी करणार आहोत त्या वेळीसुद्धा आपल्याला मीठ घालायचं आहे. मस्तपैकी खिचडी इथे तयार झाली आहे. बघा किती मस्त मऊसूत खिचडी तयार झालेली आहे. आता यासाठी लागणारी आपण फोडणी करूया. परत इथे फोडणीसाठी मी तूप वापर करणार आहे. जर तुम्हाला तूप नको असेल तर तुम्ही तेल वापरलं तरी चालेल. 2 टेबलस्पून तूप घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये परत 1 टीस्पून मी जिरं घातलेलं आहे, हिंग घातलेला आहे परत पाव चमचा यामध्ये. आवडीप्रमाणे हिरव्या मिरच्या आणि कढीपत्ता टाकायचा आहे. इथे मिरच्यांचं प्रमाण थोडं मी जास्त ठेवलेलं आहे, तुम्ही चवीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. एक मोठा कांदा बारीक चिरून तो परतून घेत आहे. कांदा छान परतून झाला की त्यामध्ये आता आपल्याला हिरवे वाटाणे घालायचे आहेत. मार्केटमध्ये मस्तपैकी हिरवागार वाटाणा आलेला आहे.
आता सीझन आहे वाटाण्यांचा. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता, कुठलीही भाजी वापरू शकतात. मी एक फक्त ह्याच्यामध्ये गाजर पण घेतला होता, एक टॅमॅटो घेतला होता. परतून घेऊया आणि यामध्ये बाकीचे सुके मसाले घालूया. सुके मसाल्यामध्ये मी इथे लाल मिरची पावडर घातलेली आहे, परत हळद घातलेली आहे आणि धने पावडर घातलेली आहे. इथे फक्त मी धन्याची पावडर घातलेली आहे, त्याच्यामध्ये जिरं नाही आहे. तुम्ही धने जिरे पावडर घातली तरीसुद्धा चालेल. भाज्यांमध्ये जर तुम्हाला फ्लॉवर आवडत असेल, बटाटा आवडत असेल तो सुद्धा तुम्ही इथे ॲड करू शकतात. आता यामध्ये परत मी अर्धा वाटी गरम पाणी घातले. असं केल्याने भाज्या पटकन शिजतील आणि खिचडी अजून थोडी आपली नरम होईल. खिचडी ही खायला नरमच जास्त छान लागते. आता हे पूर्णपणे शिजून झाल्यानंतर त्याच्यामध्ये तयार झालेली खिचडी घालायची आहे. परत थोडं चवीला मीठ घातलेलं आहे. मिठाचं प्रमाण थोडं लक्षात घ्या, कारण खिचडी शिजताना सुद्धा आपण मीठ घातलं होतं. आता ही तयार झालेली खिचडी टाकूया आणि सगळी नीट आपण घोटून घेऊया. तयार झाली आहे अप्रतिम चवीची अशी झटपट होणारी मसाला खिचडी. जर तुम्हाला आमच्या यूट्यूब चॅनलचे खाद्यजत्रेचे व्हिडिओ आवडत असतील तर आमच्या चॅनलला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. अप्रतिम चवीची झटपट होणारी अशी ही खिचडी आहे. या खिचडीसाठी तुम्ही लाल मिरचीचं आणि हिरव्या मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. गार्निशिंग केली आहे भरपूर कोथिंबीरनी. मस्तपैकी लोणच्याबरोबर ही खिचडी अप्रतिम लागते. जर तुम्हाला पापड आवडत असेल तर तुम्ही याला पापडाबरोबर सुद्धा सर्व करू शकतात. तयार झाली आहे मसाला खिचडी.